हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? महाराष्ट्र दोन हजार पंचवीसची काउन्सिलिंग ही सुरू होणार आहे तीस जुलैपासून. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत? दोन हजार पंचवीससाठी बी एम एस गव्हर्नमेंट आणि बी एम एस प्रायव्हेटसाठी पहिल्या राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल दोन हजार पंचवीसचा कॅटेगरी वाईज आपण तो पाहणार आहोत. यानंतर आपण काय पाहणार आहोत? बी एम एसचे महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटचे कॉलेजेस किती आहेत आणि त्या कॉलेजेसमध्ये ओव्हरऑल सीट्स किती आहेत, आपण ते देखील डिस्कस करणार आहोत. यानंतर बी एम एस प्रायव्हेटमध्ये I क्यूसाठी म्हणजे तिप्पट फीसनुसार किती सीट्स आहेत, आपण ते देखील पाहणार आहोत. आणि पंधरा टक्के all India quota private B M एससाठी महाराष्ट्रामध्ये किती सीट्स देण्यात आलेले आहेत, ते देखील मी तुम्हाला थोडक्यात डिस्कस करेन. आलं लक्षात? आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? महाराष्ट्रामध्ये बी एम एस गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट फर्स्ट राऊंड दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ पाहणार आहोत, तो देखील पहिल्या राऊंडसाठी. ओके, यानंतर ओव्हरऑल आहे बी एम एस चे कॉलेजेस किती आहेत आणि सीट्स किती आहेत, आपण ते देखील पाहू. आणि नवीन कॉलेजचे अपडेट काय आहेत ते देखील मी तुम्हाला थोडक्यात शेअर करेन. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, महाराष्ट्रामध्ये बी एम एस गव्हर्नमेंटचे कॉलेजेस आणि सीट्सची इन्फॉर्मेशन काय आहे. मी सर्व अगोदर इन्फॉर्मेशन दिलेली आहे, तर रिमाइंड म्हणून तुम्हाला सांगतो. ओके, सो गाईज, कॉलेजेस आहेत बावीस बी एम एस गव्हर्नमेंटचे महाराष्ट्रामध्ये. सीट्स टोटल आहेत एक हजार सातशे शहाऐंशी, एक हजार सातशे शहाऐंशी. यापैकी डबल ए ट्रिपल सी पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा म्हणजेच सेंट्रल गव्हर्नमेंट बी एम एस साठी दोनशे सत्तर जागा देण्यात आलेल्या आहेत यापैकी. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर पुढचं पहा, No new college update. B M S गव्हर्नमेंटसाठी कुठल्याही प्रकारचे नवीन अपडेट आलेले नाहीयेत गव्हर्नमेंटच्या कॉलेजचे. ओके, सो गाईज, आता आपण काय पाहणार आहोत? महाराष्ट्रामध्ये बी एम एस गव्हर्नमेंट दोन हजार पंचवीसचा पहिल्या राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय आहे कॅटेगरी वाईज ते पाहणार आहोत. ओके, सो गाईज पहा, या यामध्ये पहा, महाराष्ट्रामध्ये बी एम एस गव्हर्नमेंट दोन हजार पंचवीसचा पहिल्या राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय आहे कॅटेगरी वाईज आपण तो पाहणार आहोत. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, ओपनसाठी चारशे सदोतीस, ओपनसाठी चारशे सदोतीस, एस सी कॅटेगरी तीनशे एकोणसाठ, एस टी कॅटेगरी दोनशे पंचावन्न, व्हीजे चारशे बत्तीस, एन टी वन चारशे तीस, एन टी टू चारशे चाळीस, एन टी थ्री चारशे चाळीस, ओबीसी ऑब्लिक एसबीसी चारशे पंचवीस, एसईबीसी जी नवीन कॅटेगरी आलेली आहे ती चारशे पंचवीस आणि ईडब्ल्यू एस चारशे दहा. आलं लक्षात?
आपण काय पाहिलेलं आहे? Maharashtra मध्ये BAMS गव्हर्नमेंटसाठी दोन हजार पंचवीसचा पहिल्या राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल आपण तो पाहिलेला आहे. ओके, यानंतर पुढचा टॉपिक पहा गाईज. Maharashtra मध्ये B M S semi government, semi government म्हणजेच प्रायव्हेट, हा सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेट कॉलेजेस किती आहेत, सीट्स किती आहेत, ओव्हरऑल इन्फॉर्मेशन काय आहे आपण ते पाहू. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा कॉलेजेस आहेत बीएमएस चे, बीएमएस प्रायव्हेटचे Maharashtra मध्ये एकशे चार. सीट्स किती आहेत एकशे चार कॉलेजेसमध्ये? आठ हजार एकशे एक्क्याऐंशी, आठ हजार एकशे एक्क्याऐंशी. ओके, यापैकी I Q ला किती जागा देण्यात आलेल्या आहेत? एक हजार दोनशे सव्वीस आणि पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा प्रायव्हेटसाठी एक हजार एकशे बेचाळीस जागा देण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच सो काउन्सिलिंगच्या प्रोसेससाठी सीट्स किती आहेत? पाच हजार आठशे तेरा सीट्स आहेत. पाच हजार आठशे तेरा मेरिट प्रमाणे प्रोसेस होणार आहे. ओके, यानंतर आता आपण कट ऑफ पाहू. बीएमएस सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेटचा दोन हजार पंचवीसचा पहिल्या राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय आहे आपण तो पाहणार आहोत. ओके गाईज, ओपनसाठी दोनशे ऐंशी, एस सी दोनशे पासष्ट, एस टी दोनशे सत्तावीस एवढा कट ऑफ राहू शकतो. यानंतर व्हीजे कॅटेगरी दोनशे पंच्याहत्तर, एन टी वन दोनशे त्र्याहत्तर, एन टी टू दोनशे पंच्याऐंशी, एन टी थ्री दोनशे पंच्याऐंशी, ओबीसी ऑब्लिक एसबीसी दोनशे एकाहत्तर, एसईबीसी दोनशे बेचाळीस. या ठिकाणी ईडब्ल्यू एस ला सीट नसते पण तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल, पण ईडब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांना दोनशे ऐंशीचा विचार करावा लागेल. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता एक नोट आहे ते देखील क्लिअर करतो. सो गाईज पहिल्यांदा पहा, बीएमएस चे दोन प्रायव्हेटचे कॉलेज ऍड झालेले आहेत या वर्षी दोन हजार पंचवीस ला. ओके, आणि पाच ते सात नवीन बीएमएस चे कॉलेज लवकरच ऍड होऊ शकतात दोन हजार पंचवीस ला. आलं लक्षात? सो गाईज आता आपण काय पाहिलेलं आहे, Maharashtra मध्ये बीएमएस सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेट साठी किती कॉलेजेस आहेत, सीट्स किती आहेत ते पाहिलेलं आहे आणि दोन हजार पंचवीसचा पहिल्या राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ पाहिलेला आहे, not a confirm, expected cut off आपण पाहिलेला आहे. ओके, आता काही नोट्स आहेत त्या क्लिअर करतो. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, B M S government last year, आता गाईज गेल्या वर्षी बीएमएस गव्हर्नमेंटचे पहिल्यांदा दोन राऊंड झाले होते, यानंतर स्ट्रे राऊंड झाले होते दोन, म्हणजे ओव्हरऑल चार राऊंड झाले होते बीएमएस गव्हर्नमेंटसाठी. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, बीएमएस प्रायव्हेटसाठी लास्ट इयर पहिल्यांदा दोन मेन राऊंड झाले होते आपले, दोन मेन राऊंड. यानंतर आठ स्ट्रे वॅकन्सी राऊंड झाले. किती? आठ स्ट्रे वॅकन्सी राऊंड झाले होते गेल्या वर्षी. आलं लक्षात? आता यानंतर पुढची नोट पहा, B A M S private साठी जे विद्यार्थी वेट करत आहेत त्या विद्यार्थ्यांना लास्ट राऊंड पर्यंत वेट करावं लागेल. लास्ट राऊंड पर्यंत. आता या वर्षी राऊंड किती होतील आपल्याला नाही सांगता येणार, पण तुम्ही जर वेट करताल तर या सिनेरिओमध्ये एक साधारणतः दोनशे पन्नास, दोनशे सत्तर, दोनशे साठ पर्यंत हे विद्यार्थी लागू शकतात. ओके, पण वेट करावं लागेल. ठीक आहे, यानंतर पुढचं पहा गाईज, एकशे चार कॉलेजेस आहेत. ओके, आता Maharashtra मध्ये B A M S semi government म्हणजेच प्रायव्हेटसाठी एकशे चार कॉलेजेस आहेत, आणखी दोन कॉलेज ऍड झालेले आहेत. ओके, तर गाईज यामध्ये सर्वच कॉलेज चांगले नाहीयेत, आत्ताच क्लिअर करतो, सर्वच कॉलेज चांगले नाहीयेत, फक्त आणि फक्त सत्तावीस ते बत्तीसच कॉलेजेस चांगले आहेत. सत्तावीस ते बत्तीसच कॉलेजेस चांगले आहेत. आता कोणते कॉलेजेस चांगले आहेत एकशे चार पैकी ते कुणाला माहित नाहीये. ओव्हरऑल जे काउन्सिलर आहेत त्यांना माहित असतं ओव्हरऑल. आणि मी व्हिजिट दिलेली आहे, एक साधारणतः नव्वद कॉलेजला व्हिजिट दिलेली आहे, तर त्यामधले एक साधारणतः एवढेच कॉलेज आम्ही टॉपचे काढलेले आहेत आपल्या लिस्टमध्ये, जे की काउन्सिलिंगच्या विद्यार्थ्यांना भेटून जाईल. समजलं तुम्हाला? आणि बाकीचे जे कॉलेजेस आहेत ते ॲव्हरेजमध्ये आहेत, ॲव्हरेज बरं का, ॲव्हरेज. त्याच्यामुळे आहे ना बी ए एम एस साठी किंवा एम बी बी एस साठी काउन्सिलिंग खूप महत्वाची आहे. रिझन काय आहे? ऑप्शन फॉर्म. कॉलेजेस विद्यार्थ्यांना आणि पालकांना माहीत नसतात कसे आहेत, पण चुकून तुम्हाला एखादं कॉलेज दुसऱ्या राऊंडला भेटलं आणि तुम्ही नाही घेतलं तर ते काउन्सिलिंगमधून बाहेर पडतात. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? काही अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकतात. ओके, आणि गाईज आपल्या काउन्सिलिंगचे दोन हजार पंचवीस साठी ॲडमिशन सुरू झालेले आहेत. एकच फीस आहे आपली, सर्व प्रकारचे काउन्सिलिंग तुम्हाला घर बसल्या मी स्वतः करून देईल. मी सर्व ऑप्शन तुम्हाला स्वतः काढून देईल आणि ऑप्शन देखील तुम्हाला टाकून देण्यात येतील. आलं लक्षात? तर काय अडचण वगैरे असेल तर कमेंटमध्ये विचारा. आणि तुम्हाला कमेंटमध्ये विचारत असाल वेटरनरीबद्दल तर तुम्ही बारावी कोणत्या ठिकाणी झाले ते मेन्शन करा. ओके, आणि इनकेस तुम्हाला कट ऑफबद्दल काही विचारायचं असेल, क्युरीज असतील तर कमेंटमध्ये क्लिअरली विचारा, तुम्हाला कमेंटमध्ये आन्सर दिलं जाईल. ओके, तर काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.